कापड बाजार कामगारांचे आपल्या विविध मागण्यासाठी Mumbai तील Azad Maidan वरती आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
महाराष्ट्र सरकार जे अगोदर सत्तेमध्ये होते तेच आता सत्तेमध्ये आहेत आणि या सरकारने आमच्या कामगारांचा विश्वासघात केलेला आहे. आमची 7 एकर जागा जी विकसित करण्यासाठी आम्ही मागील सरकारमध्ये 84 दिवस आंदोलन केलं. या Azad Maidan वर आम्ही 84 दिवस आंदोलन केलं. हे चौथं उपोषण आहे. अगोदरच्या 3 उपोषणाच्या वेळी सरकारकडे नियमितपणे डायलॉग चालू होता, पत्रव्यवहार चालू होता, निवेदनं चालू होती आणि काही दुय्यम दर्जाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठका झाल्या. सरकारने दुर्लक्षित करून त्या अधिकाऱ्यांबरोबर आमच्या बैठका घडवल्या, आमच्या काही गोष्टी समजून घेतल्या आणि समजून घेतल्यानंतर आम्हाला दुर्लक्षित करून म्हणा किंवा आम्हाला कमी लेखून म्हणा, या सरकारने कामगार विरोधी निर्णय घेतलेला आहे. आमची जी जागा आहे ती अशा संस्थेला दिलेली आहे की ज्या संस्थेचे आम्ही सभासद नाही आणि मग ही जागा देत असताना त्याच्यासाठी काही करार करायला हवा होता. काय करार करायला होता की आम्ही ज्या मंडळाचे सभासद आहे त्या मंडळाचे सभासद असताना, नोंदीत कामगार असताना त्यांनी त्या मंडळाच्या माध्यमातून एक करार अस्तित्वात आणायला पाहिजे होता, जेणेकरून आमचं त्यांच्याबरोबर काही नातं झालं असतं. ज्या घर कामाला किंमत किती असेल, त्या घराचं क्षेत्रफळ किती असेल याबाबतचा लेखी करार व्हायला हवा होता. तो विचारात न घेता या शासनाने घेतलेला निर्णय हा कामगार विरोधी निर्णय आहे. आणि ज्या अटी शर्ती, इतक्या अटी शर्ती घातलेल्या आहेत, इतक्या चुकीच्या अटी शर्ती घातलेल्या आहेत की माझे काम उपलब्ध नसल्यास इतरांना घर देण्यात येईल. एकंदरीत ठिकाणी जे निर्णय होते सर्व आमच्यावर हानिकारक राहतील. तर त्या ठिकाणी शासन कामासाठी, प्राधिकरणासाठी, शासकीय उपाययोजनेसाठी शासन कधीही तुमची जमीन काढून घेईल, त्यासाठी तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही, दावा करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही स्वखर्चाने ती जागा खाली करून परत द्या. या अशा प्रकारच्या जाचक अटी घालून ही जागा अक्षरशः सरकारने स्वतःकडे घेण्याचा चालवलेला हा घाट आहे आणि तो आम्ही कधीही यशस्वी होऊन देणार नाही. त्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो आहे.
बरं, तुमची ही जी जागा तुम्ही म्हणता, ही जागा नेमकी कुठे आहे, त्या संदर्भात सविस्तर काय सांगा.
ही जागा चारकोप कांदिवली येथे आहे. ही जागा आमच्या पूर्वजांनी, म्हणजे आमचे पूर्वीचे जे नेते होते प्रामाणिक, ज्यांनी स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून स्वतःचं आयुष्य जाळून या कामासाठी वेळ देऊन 27 एकर 34 गुंठे ही जागा कामगारांसाठी मिळवली.
आणि त्यापैकी 20 एकर जागा ऑलरेडी डेव्हलप आहे. त्या जागेवर ती एक संस्था आहे ज्याचे आम्ही सभासद नाही, परंतु आमची प्रचलित पद्धत आहे की पहिलं बोर्ड आमचं आम्हाला जागा घर बांधून देतं आणि नंतर आम्ही त्या संस्थेचे सभासद होतो. परंतु आता उलटं केलेलं आहे शासनाने, त्याचा उलटा अर्थ घेतलेला आहे. आणि एकंदरीत या कामगारांना जो काही आम्ही या ठिकाणी 84 दिवस बसलो त्यामध्ये आमचे प्रमुख मुद्दे काय होते की जमिनीवरचं आरक्षण हटवा. दुसरा मुद्दा काय होता की जागा आम्हाला परत कधी देणार या मुद्द्यावर बसलो. हे दोन्ही मुद्दे कुठेही निर्णयामध्ये दिसून येत नाहीत. हे दोन्ही मुद्दे कुठेही निर्णयामध्ये दिसून येत नाहीत. याचा अर्थ काय होतो की शासनाने ती जागा आपल्याकडे घेण्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे. कामगारांना वंचित ठेवण्यामागे, कामगारांना घरापासून बेदखल करण्यामध्ये, किंवा त्यांनी असं पण म्हटलेलं आहे की अनेक कायद्यांच्या अटीशर्ती तुम्हाला लागू होतील जिल्हाधिकाऱ्यांच्या शासनाच्या, आणि एक जरी त्याच्यापैकी शर्त जरी भंग झाला, त्या शर्त आम्हाला माहीत पण नाहीत, तरीसुद्धा तुम्ही जमिनीपासून बेदखल व्हाल. याचा अर्थ आमची जमीन काढून घेतलेली आहे.
ती आज 3 कोटी रुपये तोट्यात असणारी संस्था आहे. कापड बाजार बोर्डाकडे आमच्याकडे पूर्ण पूर्ण सगळं असताना पूर्ण पैशाची ताकद आहे, कापड बाजार बोर्डाच्याकडे सगळे सभासद आहेत, कामगार आहेत, पण ज्या संस्थेला आता जागा दिलेली आहे ती संस्था ते काम करू शकत नाही. तिचा आर्थिक म्हणजे आर्थिक 3 कोटी रुपये तोट्यात आहे ती संस्था. तिचं स्वतःचं पैसे तर काहीच नाही आहेत. मग ती कसं कामगारांचं डेव्हलप करणार, कामगारांसाठी कसं करणार? तर ते सुद्धा कुठला तरी बिल्डर नियुक्त करून करणार, हे आम्हाला मान्य नाही आहे. पूर्वीप्रमाणे ज्याप्रमाणे कापड बाजार बोर्ड इमारत बांधून ते प्रत्येक कामगाराला सदनिका हस्तांतर देत होते त्याप्रमाणेच आम्हाला पाहिजे.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचं घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.